माझ्या आईनं आज एक गोष्ट मला सांगितली.
अच्छा, हमको सिखा रिया है.
की तुमच्या आयुष्यात जितके दिवस वाईट काय होते तितके दिवस होऊ दे, पण आयुष्यात एक चांगली गोष्ट झाली की त्याच्या मागून हजार चांगल्या गोष्टी होत जातात.
अरे, कहना क्या चाहते हो?
त्याच्यामुळे हताश होऊ नका, निराश होऊ नका. वाट बघा ती एक चांगली गोष्ट तुमच्या आयुष्यात कधी होते आणि ती गोष्ट चांगली होण्यासाठी प्रयत्न करा, मेहनत करा आणि ती एक गोष्ट चांगली झाल्यावर सगळ्या गोष्टी बाकीच्या चांगल्या होतील तुमच्यासोबत. घाबरलो की रे मी. हॅलो.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
हॅलो. हां, तर आयुष्यात तुमच्या सगळ्या गोष्टी चांगल्या होतील आणि हेच तर आपल्याला हवं आहे. आयुष्यात जर चांगलं व्हायचं असेल तर सगळं एक गोष्ट काय तर चांगली व्हायला लागते, त्याच्या मागोमाग सगळ्या चांगल्या गोष्टी होतात. त्याच्यामुळे चांगली गोष्ट व्हायची वाट बघा, ती गोष्ट लवकरच तुम्हाला भेटेल आणि लवकरच तुमचं आयुष्य सार्थकी लागेल. धन्यवाद. आयुष्यात तुम्हाला आत्तापर्यंत यश भेटलं नसेल, जे काय तुम्ही ठरवले त्यानुसार काहीच झालं नसेल, हे 2025चं वर्ष तुमचं असंच गेलं असेल, तुम्ही जे ठरवलं ते तुमच्यासोबत झालं नसेल, पण येत्या काळात जे तुम्हाला हवं आहे तेच होईल आणि याची खात्री तुम्ही घ्या आणि ती गोष्ट होऊनच राहील, तुमचं चांगलं होईलच. त्याच्यामुळे देवाचे आभार माना आणि मेहनत करत राहा, बाकी काय नको. धन्यवाद.